नमस्कार, आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले आहे खानदेशातील होळीला नैवेद्य देणारे स्पेशल असे फुनके, शेवाळ्या आणि चिंच आणि गुळाचं पाणी हे कशा पद्धतीने बनवायचं आहे. आमच्या खानदेशात पुरणपोळी न बनवता आम्ही शेवाळ्या शेवाळ्या कढी, फुनके अशा प्रकारचा नैवेद्य आम्ही तिथे देत असतो. नंतर आम्ही जे गुळ आणि चिंचाचं पाणी बनवतो ते उन्हाळ्यातही पिलं तर खूप फायदेशीर असतं. आता आपण बघूया फुनक्यांसाठी मी घेतलं आहे एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी तुरीची डाळ टाकली त्याच्यात. त्यातनं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. सहा ते सात तासापर्यंत मी तिला भिजू देणार आहे. भिजल्यानंतर आता एका पातेलीत गूळ घेणार एक वाटी आणि अर्धी वाटी चिंच करून चिंचाचं पाणी, गूळ आणि चिंचाचं पाणी तयार करणार आहे. त्याला पन्हही देखील म्हणतात. ते उन्हाळ्यात पिलं तर खूपच चांगलं असतं. सहा सात तासानंतर मी त्या चिंचाला त्या गुळाच्या पाण्यात एकत्र करून घेणार आहे आणि बारीक गाळणीने त्याला गाळून घेणार आहे. बारीक गाळणीने गाळून झाल्यावर हे बघा अशा पद्धतीचं गाळून घेणार आहे. गाळून झाल्यावर हे आपलं चिंच आणि गुळाचं पाणी तयार आहे. आता एका पातेलीमध्ये मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, अर्धा वाटी गूळ घेतलेलं आहे. मस्त त्याला उकळी येईल, त्याच्यात थोडंसं खोबऱ्याचं खोबऱ्याचं किस घातलं आहे, तूप घातलं आहे आणि चव येण्यासाठी मी त्याच्यात दोन मिरे आणि एक विलायची देखील कुटून घातलेली आहे. आणि उकळी आल्यानंतर तिथं मी शेवाळ्या टाकून दिलेल्या आहेत. आता ज्या आपण डाळी भिजवलेल्या होत्या त्यांना आपण मिक्सरमधून वाटून घेऊ. त्यात जिरे, लसूण, मिरची, अद्रक सगळं टाकून त्याची पेस्ट तयार करून घेऊ. पेस्ट केल्यानंतर त्याच्यात थोडंसं हळद आणि एक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊ. आणि ते दळताना मात्र आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आता मी त्याच्यात चवीनुसार मीठ टाकेन. आधी मी काय केलं, एका प कढईत पाणी गरम ठेवलं आहे, त्याच्यात चाळ त्याच्यावर चाळणी ठेवून त्याला तेल लावून आता त्या फुनकेचे गोळे तयार करून मस्त असे ठेवून घेणार आहे आणि त्याला मस्त पंधरा ते वीस मिनटापर्यंत वाफून घेणार आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर तुम्ही बघू शकतात फुनके रेडी आहेत. यासोबत तुम्ही कढीही देखील बनवू शकतात. आता त्याला चव येण्यासाठी मी एका कढईत तेल, जिरे, मोहरी टाकून आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्यांना मस्त फ्राय करून घेतलेत. हे बघा तयार आहे शेवाळ्या, फुनके आणि गूळ आणि चिंचाचं पाणी. हा आहे होळीला केला जाणारा खानदेशातील नैवेद्य.